लातूर जिल्ह्यातील ठळक बातम्या.
देवणी पोलीस स्टेशन हद्दीत एका गावात दुसरी वर्गात शिकणाऱ्या एका चिमुकलीवर नराधमाचा अत्याचार, देवणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. उदगीर तालुक्यात असलेल्या व देवणी पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या एका गावात माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. 8 वर्षीय मुलीवर नराधमाने अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार 6 जुलै रोज शनिवारी 3 वाजेच्या दरम्यान घडला आहे. या प्रकरणी देवणी पोलीस ठाण्यात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, देवणी पोलीस स्टेशन हद्दीत एका गावात दुसरी वर्गात शिक्षण घेत असलेल्या 8 वर्षीय अल्पवयीन मुलीवर गावातीलच आरोपी बाळू उर्फ श्रीकांत अप्पाराव डब्बे, वय 40 वर्ष, या नराधमाने मुलीस घरी बोलावून बलात्कार केला. सदर पीडित मुलीला वैद्यकीय तपासणीसाठी उदगीर येथील सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. निलंगा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन कटेकर व देवणी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक डोके यांनी 6 जुलै रोजी रात्री उशिरापर्यंत रुग्णालयात तळ ठोकून वैद्यकीय तपासणी करून घेतली. या घटनेतील आरोपीला पोलीस ताब्यात घेतले असून पीडित मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी बाळू उर्फ श्रीकांत अप्पाराव डब्बे यांच्यावर देवणी पोलीस ठाण्यात गुन्हा नंबर 232/24 क 65(2) भारतीय न्यायसंहिता 2023 सह कलम 4(6 बालकांचे लैंगिक अत्याचार संरक्षण कायद्यानुसार 7 जुलै रोज रविवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक डोके हे करीत आहेत.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव लाईव्ह चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव लाईव्ह चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.